म्हणजे ती स्वार्थी किती बाई आहे बघा. काय झालं, पोराने माफी मागितली मला, त्याला म्हटलं तुझ्या आईला घे लाईव्हवर, तिने मला कामाशीच टाकली, तिला माफी मागायला लावली, तिने मला माफी पण मागितली फोनवर, मी चुकले मला माफ करा. तिला मी बोलले व्हिडिओ बनव तू मला, एका मिनिटाचा व्हिडिओ बनवून टाक मला, तर मी तुझ्या पोराचं नाव टाकेल, बाकी तुझ्यावर गुन्हे दाखल केलेले म्हणलं ते तुम्ही माघार नाही घेणार, हो टाकते म्हणले. अजूनही तिने बनवून टाकला नाही. पोराचे चार फोन आले मला, ताई डिलीट करा ना, मी केली डिलीट. पण ही किती स्वार्थी बघा, हिने अजूनही व्हिडिओ बनवून टाकला नाही. हिच्या व्हिडिओची मला काय घेणं देणं, मला फक्त बघायचं तर हिचा लेकरात तिच्या किती जीव. म्हणजे अशा स्वार्थी बायका कुणाच्याच नसतात, कुणाच्याच नसतात. ह्या स्वार्थी बायका फक्त स्वतःचा विचार करतात. अशा बायकांच्या पोटी ना लेकरच देऊ नये देवाने, यांना वांग ठेवावं, यांना लेकरं नाही द्यावं. अंबादास दादा काय बोलतात, नमस्कार संगीताताई, का जेवण आजकाल तुमचे जुने व्हिडिओ एडिट करून कुणीतरी चुकीचं दाखवू द्या दादा, मला काही फरक पडत नाही, खरं ते खरं असतं. एडिट करून काय दाखवणार मला सांग, काय हे शब्द आहे इथं दुसरा शब्द लावायचा, म्हणजे मीच बोललेला असतो पण इथं मी ते बोललेले नसतो, तिथला अर्धा घ्यायचा तिथला, म्हणजे ते मी उद्धव ठाकरेला बोललेली होती बघा. हा उद्धव ठाकरे म्हणतो की हो मी औरंगजेब आहे, आहे मी औरंगजेब, नाही काय औरंगजेब माझा भाऊ आहे, हो आहे माझा औरंगजेब भाऊ, हे उद्धव ठाकरे बोलला होता. आणि मी त्याच्यावर बनवलेलं होते की बाबा बाळासाहेब ठाकरे कसे आणि बघा हा काय म्हणतो, यांनी काय केलं तसं ते मीच बोलली, मी बोलली की औरंगजेब माझा भाऊ आहे असं मी बोलली, असं यांना दर्शवायचं आहे. आणि तेवढाच व्हिडिओ काय तुम्हाला मिळणार आहे मला सांगा. मी दगड झालीये तुमचे हे जे काय आहे ना त्रास देणं मला, मी फार कणखर झाली आहे, फरक नाही पडत मला. एक हे जे त्रास देणं आहे ना माझा, त्याच्यावरून मला एक आठवतं की मी आई वडिलांकडे होते का त्यावेळेला, लग्न होईपर्यंत माझ्या पायाला चप्पल नव्हती. मी अगदी अभिमानाने सांगते, हो मी फार गरीब घरातली आहे, मला अभिमान आहे. माझे पाय ना बैलाच्या खुरासारखे झालेले, म्हणजे कडक आपण म्हणतो ना कणखर झाले, कणखर झालेले. त्याचं कारण आहे ना तो फरकच पडत नाही मला, तुम्ही लोक काय म्हणताय काय, फार त्रास व्हायचा, रडायची मी रात्र रात्रभर जागी राहायची. आता मला फारसा फरक पडत नाही, काय बोंबलायचं ते बोंबला, काय म्हणायचं ते म्हणा, आता नाही. काही तज्ज्ञ लोकांनी मला काही टिप्स दिल्या आणि त्यानुसार मी जगते आणि वागते. तर काय झालं होतं माहिती का, माझ्या पायात आहे ना काटा कधीच नव्हता जात, किती काटा कुट्यात जाऊ, ते बहिणाबाईंची कविता आहे ना, नशिबी दगड गोटा काट्या कुट्याचा धनी, पायाले लागी ठेचा आल डोयाले पाणी, आल डोयाले पाणी, जाणच पडल रे तुले लोकाच्या साठी, वाटच्या वाट सरा वाट बिकट मोठी. माझ्या बहिणाबाई म्हणून गेले की रस्त्यानं ज्या वेळेला आपण चालतोय ना तर ते चालावंच लागेल. जाणंच पडलं रे तुला लोकांच्यासाठी, चालावंच लागेल तुला, बोलावंच लागेल तुला, तुझ्यासाठी नाही पण लोकांच्यासाठी. वाटच्या वाट सरा वाट बिकट मोठी. वाट कितीही बिकट असली ना तरी थांबून चालत नाही, त्या रस्त्याने चालावं लागणार आहे. आयुष्यात आलोय ना आपल्या, थांबून चालणार आहे नाही. मी वारंवार सांगते, जो थांबतोय त्याचं गटर होतं आणि जो चालत राहतो ना, जो वाहतोय त्या वाहत्या पाण्यापासून पिकं उभारली जात आहेत, ते कुणीतरी जनावरं पितायत, ते उपयोगात येतो. परंतु ज्या वेळेला ते एका ठिकाणी साचतं ना त्याचा डबकं होतो. त्यामुळे थांबू नका, कुणी कितीही त्रास देऊ द्या, किती कुणी कितीही छळ करू द्या, तुम्ही थांबू नका, तुम्ही थांबू नका बस. म्हणून मी सांगते की अक्षरशः माझे पाय हे बैलाच्या खुरासारखे झाले आणि त्याच्यात काटा पण शिरत नव्हता पायामध्ये, कडक झाली. काट्यातनं मी गेले ना तरी काय फरक पडायचा नाही माझ्या पायात. तसं तुम्ही लोकांनी आता जे काय मला दोन वर्षापासून जे छळ माझा लावलाय ना त्याने मी एवढी कणखर झाली की मी आता अजिबात डगमगत नाही, एक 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 सूत भरही मागं सरत नाही. परंतु एक सांगू का तुम्हाला, मी जे कार्य करते ना अगदी अगदी मनापासून सांगते, मला त्याचा फार अभिमान आहे. कारण मी कुणाला विकल्या गेली नाही, मी कुणाला वाटल्या गेली नाही, मी कुणाला मॅनेज झाली नाही, मी कुणाचे तरी पाकिट घेऊन बोलली नाही. मी जी खरी भूमिका आहे ना ती मांडत राहील आणि मांडत राहणार. बाकी तुम्हाला काय माझी नो प्रॉब्लेम, अजिबात नाही, घाबरणार नाही. एक सूतभर पण नाही, लक्षात घ्या, सूतभर सुद्धा नाही. तर अशा पद्धतीमध्ये आजचा जो संदेश होता हा महिलांसाठी आहे. त्या महिलेलाही मी नाही जास्त हे करणार, माफ करेल मी बिचारीला, जाऊ दे. आज तिचं जे काय ऐकलं ना मी, मला फार हळवं आहे माझं मन, मी त्या गोष्टींमधनं गेली, तिची समजू शकते सगळ्या गोष्टी. बिचारीला माफ करेल मी, तिचा काही दोष नाही. तिनं कुणाचं तरी ऐकलं आणि म्हणून मला मेसेज केली होती, हे तिने मान्य केलं, कबूल केलं. आणि ज्या काही गोष्टी आणखी तिला मी सांगितल्या ती स्तब्ध आहे.
ती म्हटली मी काय बोलू तुम्हाला, ताई माझं चुकलंय. यावेळेला मी तिला फोटो बद्दल बोलले की बाई तू काय मिळवलं मला सांग, तो करेल का त्याच्या बायकोचे फोटो असे बाहेर. जय भीम, जय भीम कांबळे दादा, जय भीम. ताई मी सोनार आहे व्यवसायाने. खरं सोनं असतं ना, त्याला अग्नीतून तापवून सुलाखून बाहेर पडले की एक वेगळीच चमक येते. जी भावना. खूप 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 धन्यवाद, खूप धन्यवाद, खूप आभारी आहे. तुमच्या लोकांच्या ह्या कमेंटच मला शांत बसू देत नाही. लढ, काम कर, शांत बसू नकोस. आणि पुन्हा उभं मिळते मला काम करण्यासाठी. महिलांना मला सांगायचं आहे की बाई ग, बहिणाबाईंची कविता पुन्हा मला इथं म्हणावीशी वाटते. अरे संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. असा संसार संसार खोटा कधी म्हणू नये, वारुळाच्या कयसाले मोठा कधी म्हणू नये. असा संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. असा संसार संसार नाही रडन कुढन, येड्या गयातला हार म्हणू नको रे लोढन. असा संसार संसार जसा तावा चुल्ह्यावर, आधी हाताले चटके तेव्हा मिळते भाकर. अशी व्याख्या ही आमच्या बहिणाबाईंनी केलेली आहे संसाराची. खरं तर मला महिलांना सांगायचंय की सिंधुताई सपकाळ, बहिणाबाई चौधरी, बहिणाबाई चौधरींच्या कविता ऐकत जा, युट्यूबला सर्च करा. खरंच आपण जे काय छोट्या छोट्या गोष्टींहून रडत पुढत असतो ना, कुठेतरी आपण त्यातनं जरा बाहेर येऊ. अरे नाही, या लोकांनी केलंय, आपल्याला तर सगळे काही सुखसुविधा आहेत, मग आपण का बरं असं वागतोय, आपण का असं करतोय? सिंधुताई सपकाळ यांचं आहे. वपू काळे यांचं बपोझा पुस्तक आणा घरी, बघा खूप छान, त्याच्यामध्ये तर अगदी मोतीच आहेत. माझ्याकडे आहे बघा पुस्तक, ते बघा बपूझा आहे, वपू काळे सगळ्यात खालचं जे आहे ना ते पुस्तक आहे. तर या वाटतं आजकाल ज्या वेळेला आपण एखाद्याला गिफ्ट देतो ना अॅनिव्हर्सरीला, तर तुम्ही ना खरंच एखादी बहिणाबाईच्या कवितांचं पुस्तक द्या कुणाला तरी. सिंधुताई सपकाळचं आत्मकथनचं पुस्तक आहे त्यांचं, मी सिंधुताई सपकाळ, त्यांनी स्वतःवर लिहिलेलं आहे म्हणून त्यांचं पुस्तक भेट द्या, जेणेकरून ह्या महिला ज्या आहेत ना आता कुठेतरी अशा भरकटतायत, एखाद्याच्या वाढदिवसाला जात असेल त्यावेळेला तुम्ही हे पुस्तकं आवर्जून त्यांना द्या, जेणेकरून त्या हे वाचतील आणि ह्या ज्या गोष्टी काही घडतायत ना त्या कुठेतरी थांबतील. विनंती आहे माझी. तर चला हरकत नाहीये. महिलांना पुन्हा एकदा रिक्वेस्ट करेल की बाई जर कुठल्या पुरुषांसोबत तुमचा झिंगाट असेल तर त्याला त्याच्यावर विश्वास ठेवून, डोळे झाकून विश्वास ठेवू नका. आणि असं काही आपल्याला पुढे आपल्या लेकरांना त्याचा त्रास होईल अशा गोष्टी करू नका, लक्षात घ्या. कारण आपला भारत देश आहे, भारत देशामध्ये संस्कृती ही फार महत्वाची आहे, लक्षात ठेवा. महिलांनी घराची संस्कृती जपली तर मुलींनी देशाचे संस्कार जपले, हे सिंधुताई सपकाळ म्हटलेलं आहे. आणि मला असं वाटतं त्या पद्धतीने आपण जगायला पाहिजे आणि वागायला. तर हरकत नाहीये. मी दुविधा मनस्थितीमध्ये आहे, त्या बाईला माफ करू का, काय करू, काय करू, काय करू. आता पण मला पोलिसांनी बोलवलं होतं, वाटलं ताई बोलून गेली, म्हटलं थांबा. तिचा मुलगा रडला ना, मला फार वाईट वाटलं. तिने पण कबूल केलं. त्यामुळे चला हरकत नाही, बघू काय होतं ते, सांगता येणार नाही. पण मी फार हळ हळव्या मनाची आहे, दिसते तशी वरून कठोर, तशी मी आतून फार नारळासारखी आहे. माझी आजी म्हणायची मला.
माझी संगी जेवढी कठोर दिसते ना, आघाव दिसते, तेवढीच आतून फार मायाळू आहे अशी माझी आजी म्हणायची. आणि ते खरंच तशी आहे. तर चला, महिलांना पण एकदा विनंती करेन, वाहत जाऊ नका, कुणाच्या तरी संसारात घुसू नका, कुणाचा भरलेला संसार तोडू नका, आपल्यामुळं कुणाच्या तरी संसारात आग लागेल असं वागू नका. मस्त खा, स्वस्त राहा, जगा आणि जगू द्या. उद्या पुन्हा नवीन विषय घेऊन तुमच्या समोर येणारच. तोपर्यंत संगीता.